आम्ही पोहे खातो, हा त्याच्यात ओततोय, मी त्याच्यात ओततोय, अशी गत चालली.
थांब, त्यांना पण बरोबर.
हो, इकडे camera. So welcome back to my new vlog. तर दुसरा ब्लॉग चालू केलेला आहे. Good morning guys. Pranav नाश्ता करायला बसलाय, मला सुद्धा नाश्ता आलेला आहे. तर आता नाश्ता करतोय आणि आज महाबळेश्वरला जायचं आहे, तर तो सुद्धा ब्लॉग येणार. पहिला इथे शंकराचं मंदिर आहे, पहिला त्याचं दर्शन घेणार, नंतर मग मार्लेश्वरला.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open.
आलाय भाई तुमच्यासाठी हा व्ह्यू मी घेऊन येतोय यूट्यूबवरती आणि तुम्ही लाईक नाही करणार तर काय बोलणार. आलाय प्रणवला राग, आणखी त्याच्या स्नॅपचॅटवरून आम्ही विषय घेतलेला आहे. गुपचूप गुपचूप हसतोय. प्रणव काय रे तुला राग आला का? ज्याला आला राग त्याला. <laughs> बाकी तुम्ही कमेंटमध्ये टाका काय, अर्धी लाईन कमेंटमध्ये टाका, मी वाचून घेतो आणि पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन तुम्ही काय काय कमेंट टाकली. व्लॉग येणार म्हणजे येणार. Ten K ten K one K हो दे. <laughs> सगळे नुसते बघतात फक्त, सबस्क्राईब करत नाही तुम्ही. ए मयूर तिकडे कुठं गेला, पडशील ये. <laughs> मयूर उड्या मारतो. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता समोरच श्री मार्लेश्वर देवस्थानावर.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gate.
गाईज काय सीन झाला एक नंबर. आणि हे दोन आमचे जादू, खतरनाक व्ह्यू झाला, असं वाटते ढग घालते आले, पण भारी वाटते. मांजर बोलते कुहू
चंगळ्या ओळी.
कुहू.
आपण दुपार हा एकची ट्रेन आहे, मग आपण ना तिथून काय माहितीये काय, नऊ वाजताच निघूया.
खूप मजा केली, मार्लेश्वर वगैरे फिरलो, आता घरी आलो, जेवलो खावलो आणि आता निघलोय एक अशी वस्तू आहे ती एक्सप्लोर करायला निघलेलो आहे. कारण की आम्हाला वेदिकाने सांगितलं की इकडे भूत आहेत, तर ती जागा एक्सप्लोर करायला चाललोय. काय बोलते
त्या दिवशी पाणी होतं, आज नाही.
त्यांना आणायचं डबल.
जा.
<laughs> तर वेदिका आपल्याला नेणार आहे तिथं भूत वगैरे जास्त आहेत. चालतं चालतं थोडं पुढे गेलतो, पण वेदिकाने सांगितलं की नाही इकडे आहे ती जागा. म्हणजे रात्री आहे ना एकदा साडे अकरा बारा वाजायला आले ना की इथं भूतांचा आवाज, किंचाळण्याचा आवाज येतो आणि अक्षरशः कोणीच नाही असे ती सांगते. इथं इथं चालला, बापरे, म्हणजे बघा ना काय.
हे एकदा होऊन जाऊ दे ना.
माय
म- मयूर मयूर नाही आपला, मयूर मयूर बोलते बघ, मयूर बोल.
माय दया डिझेल
हा आता कसा एक नंबर भारी वाटते ना.
तू चल पुढं, तू चल पुढं.
हे मी पापल्या केलेले आहेत, मला पण घे.
हो एकच नंबर.
छत्री अशी ठेव ना वरती.
हम्म.
त्या मागून येत आहे, आम्ही पुढून जाते.
वरून चाललं.
आणि हा एरिया बघू शकता तुम्ही, एक नंबर व्ह्यू.
एक नंबर.
भाई घेतली ना भाईने. ए छत्री छत्री दिसत नाही.
अरे
हा आता कसा एक नंबर भाई. पाऊस आला जोराचा भाई. मोबाईल या आलो बघा. मी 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 ओळखलो का तुमचा भाई मी Harsh Patil. Harsh Patil it's my vlog. कोकणात आल्यानंतर काय येड्यासारखं झालं काय माहिती. ये ना आपण दोघं ना डान्स करू.
ये बकचोदी ये बकचोदी रुकनी नहीं चाहिए. पर मेरे को डांस ही नहीं आता भाई.
रुकनी नाही चाहिए. हात दे.
बाय बाय, मेरे को डांस ही नहीं आता बाय.
हिरवा निसर्ग आभोवतीने जीवन सफर करा मध्ये मन सरगम छेडावे गीत
बाय बाय. असं तिकडं आपल्याला
ला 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 ला. नवे पंख पसरा.
नाही सोड ना.
भाई तुमच्यासाठी एंटरटेनमेंट करतोय, लाईक ठोकून द्या ती बघ. आणि व्लॉग मध्ये आलं ना ती ती बघ ती बघ ती बघ चालली. थांब, तिला तिला व्लॉग मध्येच ठेवतो आता. सॉरी, मयूरला लागली दोन नंबर. मयूर जिकडं धावत घेऊन आला आम्हाला.
दोन नंबर नाही
आली आली आली. ए धाव लवकर, इमर्जन्सी आली त्याला.
काय तुम्ही
परत आली.
नाही गरजेचं आहे.
ओके तर गाईज या मंदिरात आलेलो आहे आणि काकू सांगतायत की या मंदिरात जी काही इच्छा मागाल ती पूर्ण होते म्हणजे होतेच. आणि प्रणव बोललेला पहिल्या ब्लॉगमध्ये की इथे वाघ वगैरे येतात. मी काकूंना विचारलं, काकूनी पण सांगितलं छत्री अटकली. हा तर कुठं होतं, तर काकूंनी पण सांगितलं इथे वाघ येतात खरंच. चला चप्पल काढूया आणि जाऊया दर्शन घ्यायला.
आहे देवरुख गावची आई, ग्रामदेवी सोळजाई. आहे देवरुख गावची आई, ग्रामदेवी सोळजाई.
Yeah. Now you got me out in the deep. Feeling I be wrapped around your neck. Uh, when you burn me out like a cigarette. Yeah. Drifting in the city, no sleep. Don't know where we headed for next. Maybe we should get lost in a sweet escape. Yeah. Now you got me out in the deep. Feeling I be wrapped around your neck. Uh, when you burn me out like a cigarette. Yeah. Drifting in the city, no sleep. Don't know where we headed for next. Maybe we should get lost in a sweet escape.
You tease me and you touch me. I'm going crazy about it. Keep saying that it's nothing. So tell me what to do. I'm losing all my cool.
Light गेलेली आहे आणि आता आम्ही पत्ते बंद करून मोबाईलवरती गेम खेळतोय आणि आता इथे व्लॉग एंड करतोय. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye. मी.